अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर बघा, तुम्ही जसं व्हिडिओचं थंबनेल पाहून व्हिडिओ पाहण्यासाठी आला असेल तर अगदी बरोबर आहे, कारण की हा व्हिडिओ पाहण्यासाठी साक्षात दत्त महाराज स्वामी महाराजांनी तुम्हाला निवडला आहे. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत नाही पोहोचणार, पण तुमच्यापर्यंत पोहोचला म्हणजे तुम्ही खूप लकी आहात आणि स्वामींचे, दत्त महाराजांचे तुम्ही आवडते भक्त आहात. त्यामुळे स्वामी दत्त महाराजांनी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवला. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे तुम्हाला काही आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे ते तुमच्यासाठी अत्यंत फायद्याचे आहे, कारण की दत्त जयंती हा वर्षातनं येणारा एकच पौर्णिमा असते. दत्त जयंती व पौर्णिमेला असते आणि तेही वर्षातनं एकदा येते. आणि या काळामध्ये जेही तुम्ही उपाय करचाल किंवा कोणती सेवा करचाल ती फलदायी होते का, तर होतेच. आणि ह्या जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे 3 फुलांचा, तो उपाय खूप म्हणजे फायदेशीर आहे, प्रभावशाली आहे. हा उपाय बरेच जणांनी केलेला आहे आणि ह्याचं तसे रिझल्ट पण आहेत. आणि हा उपाय बऱ्याच जणांचा म्हणजे काय म्हणतात की डोळ्याचे अश्रू पुसलेले आहेत या उपायानं. जसं की ज्यांना मुलगा नाही आहे, मुलं नाही आहेत, संतानप्राप्ती सुद्धा झालेली आहे. ज्यांना पुत्र नाही आहे, ज्यांना पुत्राची अपेक्षा आहे त्यांना पुत्र झालेला आहे, ज्यांना मुलगीची अपेक्षा आहे त्यांना मुलगी झालेली आहे. पण या व्हिडिओमधून मुलगा मुलगी असा भेदभाव केला जाणार नाही किंवा करू नका. अंधश्रद्धा पसरवण्याचा कोणताही हेतू नाही आहे. फक्त माणसांची अपेक्षा असते, कोणाला मुलगा हवा असतो तर कोणाला मुलगी हवी असते, तर कोणाला म्हणजे संतानप्राप्ती हवी असते. तर हा उपाय केल्यानं 100% होणार का, तर होणारच. तर याचबरोबर तुम्ही अजून कुठले उपाय करू शकताय, म्हणजे कुठल्या गोष्टीसाठी उपाय करू शकताय, तर बघा, घर होण्यासाठी, नोकरीसाठी किंवा घरामध्ये सतत आजारपण असणं, किंवा समजा घरामध्ये बघा एखाद्या मुलाला अपंग मूल घरामध्ये असू शकतं, तर त्यासाठी पण, किंवा म्हणजे नाही का असं कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी बिना खर्चाचा आहे. फक्त आपल्या 3 फुलं घ्यायच्या. 3 फुलं म्हणजे 5 रुपयाचं काम आहे, 5 ते 10 रुपयाचं. ह्या फक्त वर्षातनं येणार आहे, त्यामुळे यावेळेस अजिबात चुकवू नका, नक्की करा हा उपाय. हा उपाय करताना आपल्याला कधीच कोणाला काही सांगायचं नाही, गुपचूप करायचा आहे हा उपाय. तर हा उपाय काय करायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर बघा, हा उपाय करताना कोणाला तुम्ही सांगायचं नाही, घरात कोणाशी बोलायचं नाही हा उपाय करायचा, किंवा तुमच्या तोंडून हे शब्द बाहेर नाही पडले पाहिजे की मी हा उपाय केलेला आहे, मी करणार आहे, तू पण कर, म्हणजे मैत्रिणीला, ताईला, तुमच्या दुसऱ्या कोणालाही. कारण की मग त्या उपायामध्ये तेवढं तथ्य राहत नाही किंवा त्यामुळं ती जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तो उपाय तुम्ही कोणाला सांगायचा नसतो. तो फक्त तुम्ही आणि दत्त महाराज, स्वामी महाराज यांच्यापर्यंतच ठेवायचा असतो. जेव्हा तुमचा हा उपाय केल्यावर तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्ही सांगू शकता की मी हा हा उपाय केला होता, त्यामुळे मला ही माझी इच्छा पूर्ण झाली आहे, नंतर सांगू शकता. जर तुम्हाला आता असं वाटत असेल की ताई मग हा उपाय मी माझ्या बहिणीला सांगते, मैत्रिणीला सांगते किंवा दुसऱ्या कोणाला, हां सांगू शकता. पण कसं, तुम्ही तुमच्या तोंडून नाही सांगायचा किंवा तुम्ही करणारे असं पण नाही सांगायचा. त्यांना तुम्ही ही लिंक पाठवू शकता, जेणेकरून त्याही स्वतः ऐकतील आणि करतील. फक्त तुम्ही त्यांना सांगू शकता की हा व्हिडिओ ऐक आणि तुला वाटलं तर हा उपाय कर, सांगू शकता. जर त्यांना पटलं तर ते करतील. तर तो उपाय काय करायचा आता, तर उपाय बघा, 3 फुलं घ्यायची. 3 फुलं आपल्याला, मग ही 3 फुलं मग झेंडूची घ्या, तर शेवंतीची घ्या, केवड्याची घ्या. पण ही फुलं आपल्याला एक लक्षात ठेवायचं, फुलं घेताना फुलं आपल्याला पिवळ्या रंगाची हवीत, दुसरा कुठलाही रंग नको. कारण की दत्त महाराजांना पिवळा रंग आवडीचा पण आहे आणि पिवळ्या रंगाचं महत्त्व म्हणजे पिवळा रंग आपला जो गुरु आहे तो गुरु प्रबळ करतो, गुरु स्ट्रॉंग करतो. त्यामुळे पिवळ्या रंगाची फुलं व्हायची आहेत आपल्याला. मग ती कुठली कुठली पण फुलं असतात, अगदी गुलाबाची पण चालतील. पण त्यावेळेस बघा दत्त जयंतीच्या काळामध्ये तुम्हाला मंदिराच्या आसपास फुलेवाले असतात, त्यांच्याकडे आवर्जून तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं मिळतील. त्यामुळे 5 रुपयाची फुलं घ्या, 10 रुपयाची घ्या. फुलं आपल्याला पाहिजेत किती, 3च फुलं घ्यायची, 3. त्याबरोबर आपल्याला अख्खे तांदूळ, कुठेही तुटलेला मोडलेला अर्धा तांदूळ नाही घ्यायचा. काय करायचं, तुम्ही थोडं चिमूटभर तांदूळ घ्यायचे, चिमूटभर तांदूळ आणि त्याला पिवळा कलर करायचा. म्हणजे पिवळा कशाने करायचं तर हळदीनं, हळदीनं ते तांदूळ पिवळे करायचे. आणि त्यातले आपल्याला तांदूळ किती घ्यायचे, 3च. त्यामुळे 3 फुलं आणि 3 तांदूळ घ्यायचे. आणि हे तांदूळ आणि हे फुलं घेऊन आपण मग आपल्याला दत्त जयंती दिवशी, दत्त जयंती 14 तारखेला पौर्णिमा लागणार आहे, 15 तारखेला पौर्णिमा संपणार आहे. तर 14 तारखेला डिसेंबर महिन्यामध्ये, म्हणजे ह्या चालू महिन्यामध्येच 14 तारखेला 5 नंतर पौर्णिमा लागणार आहे. आणि डिसेंबर 15 तारखेला तुम्ही हा उपाय दिवसभर केला तरी पण चालेल. पण हा उपाय करताना लक्षात काय ठेवायचं आपल्याला की पौर्णिमेचा कालावधी असणं फार जरुरी आहे. कारण की पौर्णिमेचा कालावधी आपल्याला हवा आहे. त्या काळामध्ये, पौर्णिमेच्या काळामध्ये हा उपाय केल्यानंच इच्छा पूर्ण होते, हे पहिले लक्षात ठेवा. त्यामुळे 14 तारखेला जर करणार असेल 14ला तर तुम्ही 5 नंतर न करा आणि 15 तारखेला पूर्ण दिवसभर करू शकताय, जोपर्यंत पौर्णिमा आहे तोपर्यंत. तर तुम्ही मंदिरामध्ये जायचं, 3 फुलं घ्यायची, ओंजळीत, हाताच्या ओंजळीमध्ये 2-3 फुलं घ्यायची, 3 फुलं आणि 3 अक्षता घ्यायच्या, म्हणजे 3 तांदूळ घ्यायचे पिवळे. आणि अगदी मनोभावे अंतःकरणापासून तुम्ही दत्त महाराजांच्या समोर उभे राहायचं, दत्त महाराजांच्या समोर उभं राहायचं, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बघायचं. अगदी तिथं तुम्ही आणि दत्त महाराज दोघंच असला पाहिजे, म्हणजे पूर्ण बाकी सगळं विसरून जायचं. अगदी तुम्ही एक मन एक चित्त व्हायचं आणि अंतःकरणापासनं म्हणजे नाही का एखादी गोष्ट आपल्याला हवी असते त्यावेळेस आपण खूप तडफड असतो किंवा आपल्या मनाची घालमेल असते की ती मला हवं आहे, ती मला हवं आहे. त्याच पद्धतीने दत्त महाराजांसमोर तुम्ही ती इच्छा अगदी कळकळी त्यांच्याकडे बघून डोळे उघडे ठेवायचे आपले, पण त्यांच्याकडे पाहावं, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून पाहायचं आणि त्यांना अगदी अंतःकरणापासून बोलायचं की महाराज, मी आजपर्यंत तुमची खूप सेवा केली, खूप उपाय केले, पण मला तुम्ही जे हवं आहे ते दिलं नाही. पण आज तुमच्याकडे मी एक मागणं मागत आहे, ती माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा, त्यासाठी हा मी उपाय करत आहे. तर तुम्हाला असं बोलून तुमची काय इच्छा आहे ती बोलायची. तर फुले आहेत 3, मग तुम्ही इच्छा किती बोलू शकताय? 3 बोलू शकताय. पण तुमची इच्छा एकच आहे आणि फुले 3 आहेत, मग काय करायचं? एकच इच्छा 3 वेळा बोला, म्हणजे तीच इच्छा तुमची पूर्ण होईल. तसं करा आणि ती इच्छा बोलून स्वामींना म्हणायचं की माझी इच्छा ही पूर्ण करा आणि मी तुमचं आयुष्यभर जोपर्यंत माझा जीवात जीव आहे किंवा नाही का तोपर्यंत तुमची सेवा करेल किंवा तुम्ही माझ्याकडनं घडवून घ्या, माझ्या पाठीशी राहा, माझ्यासोबत राहा, विनवण्या करा. आणि ती फुलं त्यांच्या दत्त महाराजांच्या चरणी तुम्हाला व्हायची आहेत, फुलं आणि तांदूळ. आणि त्यांना परत एकदा मनोभावे नमस्कार करायचा. आणि येताना स्वामींना, दत्त महाराजांना, ते दत्त महाराजांच्या चरणाशी जी फुलं पहिली वाहिलेली आहेत त्यातलं एक फुल घ्यायचं, ते फूल पण आपल्याला पिवळंच हवं आहे. एक फूल घ्यायचं, आपल्यासोबत यायचं आणि घेऊन यायचं आणि येताना स्वामी दत्त महाराजांना म्हणायचं, महाराज तुम्ही माझ्या पाठीशी राहा आणि ह्या फुलाप्रमाणे मला आशीर्वाद द्या. आणि फूल आपण घेऊन यायचं आणि त्यांना म्हणायचं तुम्ही चला माझ्यासोबत, माझ्या पाठीशी तुम्ही राहा आणि माझ्यासोबत राहा, जिथे संकट अडीअडचणी तिथे तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा, माझ्यासोबत चला, असं करून त्यांना बोलायचं. आणि मग त्या फुलासोबत ते दत्त महाराजांचा वास आपल्यावर येतो, म्हणजे ते आपल्यासोबत आपल्या घरी येतात. पण हे फूल घेऊन कुठेही आपल्याला वाटेत थांबायचं नाही. थांबायचं नाही म्हणजे नाही का, कुठं आपण कुणाच्या पण घरी जातो किंवा कुठं पण काही थोडा वेळ थांबतो, तर नाही, थेट घरी यायचं. हे फूल घेऊन येऊन घरी आपण काय करायचं, मग घरी आल्यावरती ते फूल पिवळं वस्त्र घ्यायचं, पिवळ्या वस्त्रामध्ये त्याची पोटली बांधायची आणि देवघरामध्ये ठेवून द्यायचं. मग ते कुठं पण ठेवा, देवघरामध्ये खाली साईडला ठेवा किंवा खाली म्हणजे ड्रॉवर वगैरे असतात आपले, तिथं ठेवू शकता. आणि इथं पूर्ण परत आपल्या देवघरासमोर येऊन नमस्कार करून पुन्हा एकदा तीच इच्छा बोलायची आणि ते फूल ठेवून द्यायचं. आता काहींना प्रश्न पडेल की जर आमच्या इथे दत्त मंदिर नाही आहे तर आम्ही काय करायचं? दत्त मंदिर नसेल तर स्वामींचं मंदिर तरी असेल, स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल, काही स्वामी महाराज आणि दत्त महाराजांचा अवतार एकच आहे. तर तुम्ही दत्त महाराजाऐवजी स्वामी महाराजांना केलं तरी चालेल. तुमच्याकडे दत्त महाराजांचं मंदिर तुमच्या इथं कुठे नसेल तर स्वामी महाराजांना सहज करू शकता. आता स्वामींचं पण मंदिर नाही, दत्त महाराजांचं पण मंदिर नाही, मग काय करायचं? तर शंकराचं मंदिर तर प्रत्येक ठिकाणी असतंच असतं. कुठले खेडेगाव असू दे, कुठं असू दे, कुठेही शंकराचं मंदिर असतंच असतं. तर शंकराच्या मंदिरावरती जाऊन हा उपाय करा. जर काहीच सोय नसेल तुमची तर शंकराच्या मंदिरात जाऊन हा उपाय केला तरी चालेल.
आणि हा उपाय करा आणि तुम्ही फरक तुमचा म्हणजे इच्छा काय तुमची ना हे कोणाला सांगायचं नाही, इच्छा कोणाला सांगायची नाही. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणाला सांगायची नाही इच्छा. आणि जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेस मग तुम्ही घरात सांगू शकताय कोणाला किंवा मैत्रिणीमध्ये ही गोष्ट शेअर करू शकताय. पण जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत कुठेही काही बोलायचं नाही, फक्त आपला हा गुपचूप करायचा आहे. कारण की आता शेवटी बघा तुम्ही एवढे उपाय केले नाही का, कुणी व्रतवैकल्य पारायण वगैरे केली पण काहीच फरक नाही भेटला. तर आता हा काळ म्हणजे दत्त जयंतीचा काळ हा वर्षातनं एकदा येणार आहे आणि इतकं या काळामध्ये तुम्ही जेवढे व्रतवैकल्य कराल, उपाय तोडगे कराल ते खूप प्रभावशाली ठरतात. आणि आपण करतो चांगल्यासाठीच करणार, आपण सगळेजण उपाय करणार, काहीतरी मनोकामना पूर्ण होण्यासाठीच करणार, आपण थोडीच कुणाचं वाईट व्हावं म्हणून करणार आहे आणि असं करायचं पण नाही. तर नक्कीच पूर्ण होती आणि ते करतातच, दत्त महाराज नक्कीच करतात. तर तुम्ही हा उपाय करा आणि जर तुमची इच्छा पूर्ण झाली किंवा कोणा तर नक्कीच मला कमेंटमध्ये पण येऊन सांगा, जेणेकरून बाकीच्या लोकांना पण करायला काय म्हणजे नाही का त्यांना पण वाटतं की बाबा खरंच हा उपाय खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तुमचे अनुभव नंतर कमेंटमध्ये पण सांगू शकता. आणि जे कोणी आता हे उपाय करणार आहेत त्यांनी कमेंटमध्ये फक्त श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त असं लिहिलं तरी पुष्कळ आहे. आणि फक्त एवढंच करा आणि तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होणार. कारण की हा उपाय इतका हे आहे की पॉवरफुल म्हणा किंवा प्रभावशाली आहे की याचे बरेच जणांना रिझल्ट चांगले आलेले आहेत. आणि जास्त करून हे संतान प्राप्तीसाठी किंवा पुत्रप्राप्ती पुत्रीप्राप्तीसाठी हे उपाय जास्त करून फायदेशीर ठरतात. तर या लोकांनी तर आवर्जून करा, बाबा संतान नाही आहे, खूप दिवस खूप वर्ष लग्नाला झाले, तर तुम्ही हा उपाय अगदी छोटासा आहे, म्हणजे काय म्हणतो आपण की कुठलाही खर्च नाही आहे. आणि दत्त महाराज हे खूप नाही का म्हणजे लगेच भक्ताचे हे करतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय करा आणि तुमच्या मनोकामना पूर्ण करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा यातून तुम्हाला थोडी तरी माहिती भेटली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे की हा जास्त करून शेअर करायचा, म्हणजे ज्यांना कोणाला गरज आहे त्यांच्यापर्यंत पोचवायचा आहे. हीच तर खरी स्वामी सेवा आणि दत्तसेवा असते. कारण की आपण एकमेकांना मदत करणं हीच स्वामी सेवा आहे. ज्यांना कोणाला बघा गरज असेल पुत्रप्राप्तीची, संतानप्राप्तीची किंवा अजून अडीअडचणी, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. तर झालेली सेवा स्वामींचरणी दत्तांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी.